घेतास तू ती गाडी नवी, घेतलीच मी किल्ली झनी. चालवता ठोकली तरी रागवलास तू नाहीस रे. पार्टीसाठी ये सांगताना फॉर्मल शब्द विसरले, आलास कॅज्युअल तरी संतापला तू नाहीस रे. न पटल्याने माझी मते पाठ फिरवती सगळे, पाठिंबा प्रसंगी अशाही बदलला तू नाहीस रे. एकाहून सुंदर एक अशा कैक तुझ्या मैत्रिणी, माझा साथ विश्वास कधी बहकला तू नाहीस रे. तुझ्यासवे मी वावरता, आई बाबा नव्हती चिंता, प्रेमास त्या अपात्र असा ठरलास तू नाहीस रे. पारखल्या प्रेमा तुझ्या मी, स्वीकारले माझिया मनी, सोबती आयुष्याचा माझ्या म्हणू कसा.